काय होय, काय लावला हा उमटपणा तुम्ही? हा, काय म्हणू राहिले तुम्ही आता? ऐन टायमावर, ऐन टायमावर तुम्ही म्हणू राहिले की जे तुम्हाला दहेजचे पैसे द्यायचे होते ते आता कोणीतरी चोरले. असं कसं होऊ शकते? एवढी मोठी रक्कम कोणी चोरू शकते का? काही बहाणे बनवू नका. हा, काही बहाणे बनवू राहिले तुम्ही लोक आता. बहाणे आहेत हे, काही नाही आहे अजून याच्यावर.
बापा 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 बापा, एवढं मोठं सोंग धतुऱ्याचं केलं, एवढा मोठा मंडप, एवढा मोठा भवन केलं तुम्ही. आता तुम्ही ऐन टायमावर म्हणून राहिले, तिलक लागू राहिलं पुराले. आता पैसे द्यायचा टाईम आला तुमचा. आम्ही काय दहेज नव्हतं मागितलं, दहेज नव्हतं हे. आम्ही तर फक्त तुम्हाला म्हटलं होतं तुमच्या पोरीसाठी द्या, आमच्यासाठी घेऊन आलो का? मग चबरले कायले, चबरले कायले मग तुम्ही पहिलेच? हां, सोयरिकीच्या पहिले चबरले कायले? एवढं मोठं आम्ही बारात आणली, हे आणलं, ते आणलं. हा, पोराला तुम्ही म्हटलं होतं ना की जे बोलायचं आहे, आम्ही म्हटलं नव्हतं म्हटलं, तुम्हीच म्हटलं होतं, म्हटलं होतं का नाही? आता ऐन टायमावर म्हणून राहिले तुम्ही, पैसे चोरी गेले. मा यांची तर नियतच नाही आहे. हा, यांची नियत नाही आहे. यांना वाटते की यांची हे काळी भोर बदसुरत पोरगी आपण अशीच करून घ्यायला पाहिजे, असं यांना वाटते. हां, माया पोरगा पाहिला राजकुमारसारखा आणि तुमची पोरगी हां काळी डोंबडी, दिसायला काहीच चांगली नाही आहे. हां, पाच बोरं नाही खात दिसायचे कोणी, अशी दिसते तुमची पोरगी. मोठे आले हां आमच्या संग रिश्ता जोडायले. हां, काय आहे उमटपणा हा. तरीसुद्धा आम्ही रूपरंगाला नव्हतं पाहिलं पोरीच्या, आम्ही तिला स्वीकार केलं होतं. पण तुमची गोष्ट कशी झाली, तुम्ही सोयरिकीत पाहिलेच म्हणायचं होतं आम्हाला, आम्ही काय जबरदस्ती नव्हती केली ती. तुमच्या मनानं तुम्ही म्हटलं होतं जे देतो ते मनाने देतो, जे देतो ते मनाने देतो. मग आता काय झालं? हां, काय झालं आता? कोणता रोग आला? हां, द्यायले तुमची नियत फिरली. हां, तुम्ही सही लोक नाही. हां, तुमची नियतमध्ये खोट आली, खोट आली नियतमध्ये तुमच्या. एखादे असते ना तर सटरन दिले असते, पण तुम्हाला असं वाटवलं आता फुकट फाकट जटा जोकट. पण आम्ही बी लालची लोक नाही हाव, आम्ही दौलतचे लालची नाही हाव, पण आम्ही एकवचनी लोक हाव, एकवचनी. जे म्हणतो तेच करतो, हं, जे म्हणतो तेच करतो. तुम्ही ते लोक नाही आहे, पानसट हलकट नालायक लोक आहात तुम्ही. अरे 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 अरे, हां ताई, हो बाई, थोडं सांभाळून तर घे माय. हां, थोडं पाय ना काय झालं, कसं झालं ते. पोराची पोरीची माय लढ राहिली, भाऊ रिक्वेस्ट करू राहिलं, गोष्ट तर ऐकून घे. हो हो बाई, तुम्हाला खरं सांगतो माय मी, आम्ही खोटं नाही बोलू राहिलो, खोटं नाही बोलू राहिलो आम्ही. आम्हाला कायची शपथ आहे बापा, आम्ही पैसे लपवले नाही बापा. आमच्या मनात असं काहीच नव्हतं, आमच्या मनात असं असतं तर आम्ही पहिलेच म्हटलं असतं बापा तुम्हाला. पा बापा, सगळे मंडळी आलेले आहे पाहुण्याचे, असं रसवा नका करू आम्हाला, असं रसवा नका करू, काही टाईम द्या ना. पण आता लग्न करून घ्या ना बापा, लग्न करून घ्या. आमची पोरगी बाबा बरं किती तयार झाली, सगळ्या गोष्टी झाल्या. असं नका करू बापा, तुमच्या पाया पडते हो मी, पाया पडते ताई, <laughs> प्लीज पाया पडते तुमच्या. वा वा वा, टाळ्या वाजून तर तुमचं स्वागत करायला पाहिजे. टाळ्या वाजून तुमच्या परिवारांचं स्वागत करायला पाहिजे. बापरे बाप, मला तर असं वाटत आहे रिअल नाही, कोणतं नाटकची शूटिंग चालू आहे. हे शूटिंग नाही आहे, रिअल आहे, रिअल. समजलं ना? हे तुम्ही धतुरे, हे असे सोंग, हे सोंग तुम्ही कोणत्या ड्रामाच्या स्टेजवर करसाल ना तर सुपरहिट ड्रामा होईल. हे ड्रामे, हे नटंकीबाजपणा आम्हाला चालणार नाही.
हां, पहिले सांगायचे होते ना, अवकात नाही आहे तुमची तर. पण आम्ही ते लोक तुम्हाला म्हटलं होतं का? तोंडानं काहीतरी म्हटलं होतं का? आम्ही म्हटलं जे देऊ राहिले तुमच्या पोरीसाठी देऊ राहिले. आम्ही कोणत्याच गोष्टी तुम्हाला म्हटलं नव्हतं, तुम्ही स्वतःहून म्हटलं होतं. मग आता तुम्ही शब्दाला काऊन पलटू राहिले? हां, काऊन पलटू राहिले तुम्ही लोक? आम्ही पलटलो का? आमचे लोकांना किती काना भरले. हां, पोरगी अशी आहे, काळी आहे, डोंबडी आहे, आम्हाला कोणत्याच गोष्टीचा फरक नाही पडला.
बाई बाई, मी खरं सांगतो तुम्हाला, खरं सांगतो, मी पैसे सगळे आणले होते हो बाई, पण कोण चोरले, कोण चोरले बाई, काही माहितीच नाही आम्हाला. खरं सांगतो बाप्पा, शपथनं सांगतो, काहीच माहीत नाही मला. देवाची शपथ सांगतो बाप्पा, काहीच माहीत नाही कोण चोरले, काय चोरले पैसे. बाई घ्या आम्हाला चरणी घ्या बाप्पा, असं नका करू आमच्या संग. एवढं मोठ्या तयाऱ्या केल्या, एवढे मोठे पाहुणे आले, असं असं नका करू पाहुण्यात कोणते आम्हाला. आम्ही खरं सांगतो बाप्पा, आमची नियाची तुम्हाला द्यायची नियत होती, तुम्हाला द्यायची नियत होती आमची, तुमचे पैसे डुबायची नियत नव्हती. आम्ही जे म्हटलं ते करणार होतो. मी म्हटलं कुठून कुठून मी केलं माय मला माहीत आहे ताई, मी कुठं नाही बोलवलो. इमान साक्षी आहे माया, इमान साक्षी आहे ताई. हो राहू द्या, हे राहू द्या, हे असे ढोंग, हे ढोंग माझ्यासमोर नका करू, तुम्ही माझ्यासमोर करू नका. म्या लग्नाले होकार हं कायसाठी दिला होता तुम्हाला, कायसाठी दिला होता? सगळ्या गोष्टी निश्चित झाल्यानंतर तुम्ही आमच्यासंग गेम खेळू राहिले. हा गेम नाही तर काय आहे? हा तुमच्यापेक्षा आम्हाला दुसरा रिश्ता करायला पुरला असता, दुसरा रिश्ता करायला पुरला असता. माई पर्सनॅलिटी पहा, तुमची पोरगी पहा, हा तुमच्या पोरीला पाहून कोणत्या पोरानं लग्न केलं असतं? किती ठुकरवलं आहे तुमच्या पोरानं तुमच्या पोरीले. हा किती पोरं पाहून येऊन गेले, रिजेक्ट, नापसंत नापसंत केलं. फक्त या पोरानं म्या समजा माय बा मॉडेलसारखा दिसतो, हिरो दिसतो, पुरा हिरो, तरीसुद्धा तुमच्या पोरीचा स्वीकार केला म्या. हा स्वीकार केला, तिला म्हटलं धर्मपत्नी बनून सर्व अधिकार देणार होतो मी. हा पण तुम्ही माझ्यासंग धोकेबाजी केली, धोकेबाजी केली. आणि आता नाटक करू राहिले, असं केलं तसं केलं, शपथा हे ते, हे आम्हाला फरक नाही पडत शपथा गिप्ताचा. आजच्या जमान्यात कोणी शपथा खाते, शपथ खाल्ल्यानं काय होऊ राहिलं, काय होऊ राहिलं? पण तुम्ही आमच्या संग हा जो गेम खेळले ना, हा तुम्हाला भारी पडीन बरं, भारी पडीन तुम्हाला. तुम्ही काऊन केलं असं आमच्या संग? बापा पाहुणे बुवा, जितके बी काकू, आजी, तुम्ही ऐकून घ्या. माय बाबा मी आम्ही काही करू बापले का, तुमचे पैसे जितके तुम्हाला आम्ही कबूल केले होते तेवढे देऊन देऊ आम्ही तुम्हाला. पण आता याच्यात आमचा काय दोष? हां, पैसे गेले चोरी, आम्ही काय करणार? कुठे गेले पैसे? काही आम्हाला याचं माहिती नाही आहे. असं नका करू, असं नका करू आमच्यासोबत, असं नका करू. आमच्या पोरीची जिंदगी बरबाद होऊ शकते. तुमचे हात जोडतो, हात जोडतो तुमचे. हो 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 पाहुणे बुवा, ताई, आजी, मी तुम्हाला वचन देतो, तुम्हाला मी वचन देतो की मी तुम्हाला काही करून, काही करून जेवढे तुम्हाला म्हटलं होतं तेवढे सर्व पैसे देऊन देईन. तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही काही चिंता करून देऊ नका. बस हे लग्न करून घ्या एवढं. तुम्हाला मी तुमची जेवढे तुम्हाला कबूल केले होते ना तेवढेच देणार, तेवढेच देणार. बस एक महिन्याची मला मोहलत देऊन द्या तुम्ही, एक महिन्यात तुमचे पैसे तुम्हाला देऊन देईन मी.
म्हणजे येडं समजलं का आम्हाला? येडं समजलं का आम्हाला? काय लालची समजू राहिले का? लालची नाही आम्ही, लालची नाही हा लोक आम्ही. हं? आम्ही फक्त जमानचे पक्के आणि खानदानी हा, अस्सलची खानदानी आहे आमची. तुमच्यासारखे नाही हा डोंगल्या खानदानचे, डोंगल्या खानदानचे लोक. आम्ही बी पलटू शकलो असतो लग्नाहून, पण आम्ही पलटलो नव्हतो. हा, तुम्ही ऐन टायमावर मंडपात आम्हाला धोका देऊ राहिले. हा, धोका देऊ राहिले तुम्ही मंडपात आम्हाला. फुकट फाकट पोरगी आमच्या संग लावून देऊ राहिले. हा, तुम्ही फायदा उचलला आमच्या भोल्यापणाचा फायदा उचलला तुम्ही. हे तुम्ही बरोबर केलं नाही बरं. हां, बरोबर केलं नाही. गरिबी दाखवू दाखवू, हं, गरीब आहो आम्ही, गरीब आहो आम्ही, स्वभावले चांगला आहे, खानदानी हा. पैसे आणलेच नाहीत, पैसे तुमच्याजवळ नव्हतेच. तुम्हाला तुमची पोरगी फुकट फाकट आमच्यासमोर रवाना करायची होती, म्हणून हे सगळे ड्रामे तुम्ही रचले. बापरे परमेश्वरा, याच्यापेक्षा माझं लग्न नाही झालं असतं तर चाललं असतं. हं, माझं लग्न नाही झालं असतं तर चाललं असतं. मी आई वडिलांना किती समजवलं, प्लीज मला तुम्ही फोर्स करू नका लग्नासाठी. यांनी तर माझा तमाशाच होणार आहे ना, तमाशाच होणार आहे ना माझा. मला सर्व माहीत होतं, सर्वे लालची आहेत पैशाचे. मला रंगरूप पाहून या मुलांनी का बरं हाव म्हटलं. सरळ सरळ गोष्ट होती, माझ्यामध्ये आणि त्याच्यामध्ये किती फरक होता. पण आई वडिलांनी डोळ्यावर झापड बांधून ठेवली होती. इतकं मोठी तयारी केलं लग्नाच्या आणि एवढं सारं केलं आणि शेवटीला असं झालं. कसं वाटत आहे आता मला? किती खराब वाटत आहे, किती खराब वाटत आहे. आई वडिलांना समजलं नाही का? मी पण मला वाटायचंच की काही ना काही गडबड आहे, पण आई वडिलांना वाटलं या जगामध्ये चांगले पण लोक आहेत, पण या जगामध्ये कोणीच असं नाही आहे. सगळे आपल्या आपल्या रंगरूपाला जज करतात. आता मी, माझा रंग सावळा काळा आहे, यात माझी काय गलती आहे? माझी गलती काही गलती नाही आहे. जो मला या रंगात एक्सेप्ट करेल तो मला बिन पैशाचा बी एक्सेप्ट करू शकला असता, तोच खरा जीवनसाथी झाला असता. हे लोक तर आधीपासून लालचीच वाटत होते, पण आई वडिलांना समजलं नाही. <laughs> पाहिलं का? हं? पाहिलं मी काय म्हटलं होतं? अर्जू, तुला म्हटलं होतं की नाही हं, माझा प्लॅन सक्सेसफुल आहे म्हणून? हं? वाटलं की नाही तुला? बघ क्या कमिन्यांची असलियत आली की नाही? माई कामिनी मावशी, हां माई, ही माई बहीण लालची एक नंबरची आणि सर्वात बदमाश आणि खुसट आणि नालायक कुणी काढला हा तो विशाल. हां, त्याची मनात तर पुरं लालच भरलेलं होतं. लग्नामध्ये काही त्यांना इंटरेस्ट नव्हता ना त्यांचा ह्या मुलीचं आयुष्य चांगलं करण्याचा उद्देश होता. बघ आपण किती ट्राय केलं होतं चांगल्यांना अटपायचा, अटपले का? हं, त्या काका काकूच्या डोळ्यावर बी कशी पट्टी पडली होती. आता पाय बरं, हं, कसा बोलू राहिला तो. हं, लग्नाला म्हणते तुम्ही पैसे दिले नाही, चोरले, असे कसे चोरले म्हणते कोण, अचानक कसे काय चोरी गेले? तुम्हाला ध्यान नाही का? कम रक्कम आहे का? हां, म्हणते तुम्ही फसवलं. हं, पहिले पैशाला लालच दिला, मग मला पोरी करायला लावली. आता कसा बोलू राहिला पाय ना. हां पाय, तसं म्हटलं ना तसंच प्लॅन पूर्ण चाललेला आहे. बस आता यांना पैशाचं कुठून जुगाड करावं नाही त्या काका काकून. हां, याचे एकचे दोन तीन करून हे आणून द्यावं नाही पोटाळ्याला, या हे विशाल्याला द्यावं नाही पैसे.
हो हो शांता काकू, बस. हं, या काका काकून काय चक्कर चालव नाही. यांना जर चक्कर चालवला तर पुऱ्या आपल्या प्लॅनवर पाणी पुसून जाणार. हां, मग तर काहीच करू शकत नाही आपण, मग काहीच करू शकत नाही.
हो हो काकू, तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही काही काळजी करू नका. जे आहे ते बरोबर आहे. हां, काका काकू आणू शकत नाहीत पैसे. हां, काका काकूंनी हेच कुकून कुकून केले आहेत. आता मला खूप खुशी आणि मनाला प्रसन्नता वाटत आहे की माझ्या काका काकूचे पैसे मेहनतचे हा कमीना विशाल घेऊन चालला होता. पूर्ण माझ्या काका काकूची पुंजी होती हे. आणि त्यानंतरही माझी बहीण तिथे सुखी राहिली नसती. यांना तिथे पण तिला टॉर्चर केलं असतं. खूप चांगलं झालं काकू, तुम्ही आयडिया लावली की पैसे लपून दे. याचा नतीजा काही हो. हां, काकूला जेव्हा सांगेन मी, काकूची मी अवहेलना झेलायला तयार आहे. काकूनी माझा राग पण केला तर मला काही गम नाही राहणार या गोष्टीचा. सर्वात मोठी गोष्ट, मी माझ्या बहिणीचं जीवन वाचवत आहे. अशा दरिंद्राच्या हाती माझी बहीण चालली होती. हां, यांनी किती तंग केलं असतं माझ्या बहिणीला, लग्न पण होऊन गेलं असतं आणि आईबाबाचं नाक डुबलं नाही पाहिजे. हां, आणि आईबाबाला टेन्शन नाही आलं पाहिजे. यासाठी माझ्या बहिणीने तिथे काय काय अवहेलना झेलल्या असत्या आणि काय काय त्रास सहन केला असता, त्याला धरती माय सीमा नाही आहे. पण खूप चांगलं झालं काकू, आपण हा दिमाग लावला आणि हा प्लॅन केला आणि हा आपला प्लॅन सक्सेसच आहे. मला 101% गॅरंटी आहे. हं? काका काकू समोर याचा हा दरिंद्री चेहरा समोर आला, खूप चांगलं झालं. हं? खूप चांगलं झालं काकू. नाही नाही, काका काकू ॲडजस्ट नाही करू शकत पैसे. तर बस मग आता आता मी पाय हां कशी आग टाकतो अजून. आगमध्ये घी पाय टाकायचं काम कसं करतो मी पाय आता अर्चू. हां तू. अरे बाबा, भांडणं कशाला करू राहिले आता? पाहुणे रावणे, हां, दोन्ही इकडचे पाहुणे रावणे जमा झाले. हां, सगळे लोक आता मंडपात सप्तपदीची वाट पाहत आहे. काय चालू आहे? हां, रिश्तेदारी आहे ना रे बाबू. हां, होय मावशी, रिश्तेदारी आहे माय. देतो म्हणतात ना ते पैसे, जे कबूल केले ते देतो म्हणतात पैसे. एक नंबरचे दलिंदर खोर लोक आहेत हे. यांची नियतमध्येच नाही आहे, यांची नियतच साफ नाही आहे, यांच्या नियतमध्येच खोट आहे. हे कायचे देतीन पैसे? यांची अवकात तरी आहे का? 2 टक्क्याचे लोक, हां, 2च टक्क्याचे लोक आहेत हे. फक्त तोंड भरू भरू खोट्या खोटे बोलले, खोटे खोटे वादे केले फक्त. काहीच अवकात नाही यांची. हां, 2 टक्क्याची अवकात नाही या लोकांची. आले मोठे, हां, मा पोरासंग रिश्ता जोडायले. हां, अशी पोरगी कोण करते? अशी अशी पोरगी कोण करते बाई? हं, आता घ्या बापा, झाली आता गलती. हं, चोरीला गेले ना बापा ते पैसे. हं, माई पोरगी आणि माई जवाई बुवा काही खोटे बोलत नाहीत. माई जवाई कधी खोटे बोलत नाहीत. तुम्ही पुऱ्या कोणी गॅरंटी घेईन माझ्या जवाईची? हं, कधीच माझ्या जवाई खोटा नसते बोलत बापा, कधीच खोटा नसते बोलत. हं, खोटं बोलून करणार काय आम्ही? आता खरं सांगा, एवढा मोठा मंडपाचा खर्च, एवढा मोठा कॅटरेस सगळं आम्ही अरेंज केलं. तुम्हाला कोणत्याच गोष्टीला आटो दिलं नाही बापा. ते एवढ्याशा गोष्टीला आटो देईन का? जे म्हटलं होतं ते देऊ ना म्हटलं, देऊ ना. कुठं पळून चाललो का बापा? हं? त्याच्यापेक्षा अनमोल आमची पोरगी, आमची पोरगी आम्ही तुम्हाला देत आहोत. याच्यापेक्षा काय आहे जास्त सांगा बरं? काय आहे याच्या पोरीपेक्षा जास्त?
हो हो, राहू द्या राहू द्या. मोठी पोरगी देऊ राहिले, कोयल्याची खान देऊ राहिले तर हिऱ्याची खान करू राहिले काय? हां, मोठी देऊ राहिले पोरगी म्हणते, पोरगी देऊ राहिले पोरगी. काय आहे माझ्या पोरासाठी लाईन आहे पोरींची, लाईन लागते म्हटलं, घंटा लागते मा पोराला पाहायले. आणि त्यांच्या पोरीले कोणी 5 मिनटंही त्यांच्या पोरीला पाहू शकत नाही आणि माझ्या पोराले घंटाभर पोरी पाहतात म्हटलं. असे पडेल आहेत माझ्या पोरासाठी म्हटलं. दिवाने आहेत दिवाने आहे, अमीर अमीर घरच्या पोरी भेटल्या असते आम्हाला. पण नाही, आमच्या अंदर माणुसकी होती की नाही बा, हां चला या पोरीचं चांगलं होऊन जाईल, अशा काळ्या डोंबड्या पोरीले काही चांगला नवरा भेटील, अशी यांची चांगली सोच होती. पण तुम्ही आमच्या संग धोकेबाजपणा केला, धोकेबाजपणा केला, धोकेबाजा कमी नाही तुम्ही लोक.
ताई, तुम्ही ऐकून तर घ्या आमची गोष्ट. आम्ही तुमचे पैसे नाही थांबवणार आहो ना, देऊन देणार आहोत. आता खरंच चोरी गेली, आम्ही काय करावं? आता कोण नेले काय नेले आम्हाला खरंच माहीत नाही. आता हे शोध घेतल्यापेक्षा तुम्ही मंडपात बसा, लग्न लावून घ्या. आम्ही तुमचे पैसे तुम्हाला जितके कबूल केले तेवढे देतो. मला कायची शपथ द्या तुम्ही. हां ताई, फक्त मंडपात बसू द्या. जवळ बुवा, तुम्ही मंडपात बसा. हो हो, आम्ही आग्रहाचं निवेदन करतो, विनंती करतो तुम्हाला. लग्न आणि मी या पोरीसंग कथाही करणार नाही. मला पैशाची पर्वा नव्हती, पण तुम्ही लोक जे आहे एक नंबरचे दोगले बदमाश निघाले आहे तुम्ही. हा, तुम्ही धोका दिला, फ्रॉड केला आमच्या संग. हा, पहिले कायले बोलले होते तुम्ही? हा, या पोरीसंग मी लग्न करणार? अरे होड, मुळीच नाही आहे. हा, म्हणे म्हणे पैसे देतो, हा पैसे देतो तुम्हाला, हे करतो ते करतो. हा, आम्ही तुमच्या पोरीचं सुख पाहिलं. तुमच्या पोरीसाठी मला परमनंट जॉबवर लागायचं होतं. हां, माझी तारीख निघून गेली. आज तुमच्या एक महिन्यांना तुम्ही देता नाही देत, पोरगी माझ्या संग लावून देसान आणि झालं, गेलं गेलं पाण्यात पुरं. हां, पुरं पाण्यात गेलं. मग मग हम कोण हो तुम कोण? मला येडं समजलेलं आहे का? येडं समजलं का तुम्ही आम्हाला? नागपुशी दिसतो का तुम्हाला आम्ही? पण पाहुणे बुवा, तुम्ही हात जोडून तुम्हाला विनंती आहे, देतो म्हटलं बुवा. हां, म्हणजे तुम्ही लग्न हे मा पोरीसंग तुम्ही पैशासाठी करणार होते का फक्त? तुमचा उद्देश मा पोरीसंग लग्नाचा फक्त पैशाचा होता?
बापा, तुम्ही सांगून तरी द्या तुमची इच्छा काय आहे? लग्न करायचं आहे का नाही? पैसे काय भेटूनच जातील ना. काही नाही शांताबाई, यांची नियतच खराब आहे आणि नियत खराब आहे ह्या लोकांची. हे काय देतील पैसे? यांचा बाप बी देणार, देऊ नाही शकत पैसे. कोकण आणतील एवढे पैसे? हा भिकारी कोकण जमा केले आणि कोकण नाही, भीक मागू मागू. आणि ते चोरी गेले, काही चोरीगिरी नाही केले. एक नंबरचे फ्रॉड लोक आहेत हे. यांना खोटे बोलले आमच्या संघ. यांची काळी डोंबडी पोरगी आमच्या घरात घुसून द्यायची होती यांले, म्हणून यांना हा प्लॅन रचला. त्यांना वाटलं बराबर, हां लग्नाचा टाईम आला, ते हातपाय जोडू हातपाय जोडून म्हणून करून घ्या बाबा पोरगी, मग देऊ तुम्हाला थोडे थोडे पैसे. आम्ही काय पैशाची लालची दिसतो का तुम्हाला? आता बापा, मग आता का हो पैशाची लालची नाही मावशी तुम्ही? हां होय, तू पैशाची लालची नाही आहे विशालची माय, तर एक काम कर ना माय, लग्न लावून घ्या, देऊन देतील म्हणते पैसे. शांते, तुला आमच्या मनातलं काही सोयरीकीत होती का तू? सोयरीकीत होती का तू मना मनात चबरेले? हां, लग्न आम्ही आमच्या मर्जीनं करणार होतो, आमच्या इच्छेनं करणार होतो. पण ह्या लोकांना म्हटलं नव्हते पैसे तर पहिले सांगून द्यायचं होतं. हां, असं फ्रॉड नव्हतं करायचं. यांना आमच्यासोबत फ्रॉड केलं पुरं. हां, अशी धोकेबाज लोक. आज हे खोटं बोलले, हां, आज आम्हाला पैशासाठी धोका दिला. हां, नंतर पोरी संग काही अजून आम्हाला खोटं बोलत असतील. हां हां, आम्हाला नाही पटलं बाई, हे धोकेबाज आहेत, पैशाचा वादा केला आणि पैसे काही दिले नाहीत.
मग तुमचं म्हणणं तरी काय आहे? मावशी, सफा सफा बोला ना. हां, काय त्यांना बिचारायला मागं पुढे घुमू राहिले? तुम्हाला पोरगी करायची होती का पैसे घ्यायचे होते?
नाही नाही, आम्हाला पोरगी संग लग्न नाही करायचं होतं, कोणाची जिंदगी चांगली करायची होती. पण यांना म्हटलं खोटे बोलले, हा खोटे बोलले हे लोक, पैसे दिले नाही म्हणून आम्हाला हे लग्न करायचं नाही. असे धोकेबाज लोकांची पोरगी आम्हाला पाहिजे नाही, आम्ही हे लग्न करत नाही. मी आताच हा रिश्ता तोडतो, मी चाललो. मला नाही करायचं ह्या पोरी संग लग्न. हा, अशी डोंबळे डांबडी पोरगी मला नाही पाहिजे.
नाही हो माय, असं नका करू हं. लग्न तोडून चालले का आता?
मग नाही तर काय? हा, समाजासमोर यांना माही काय बेइज्जती केली. हा, कधी काय काय देणार होते, काही द्यायचा वादा केला, सगळे खोटे खोटे बोलले हे लोक. अशा खोट्या लोकांसंग मध्ये रिश्ता नाही जोडायचा. आई, आजी, चला, जे जे आपल्या बारात येईल सगळे चला, कोणीच तिथं थांबू नका. हा, असे फ्रॉड लोक मी काहीच नाही पाहिले, एक नंबरचे चालू लोक आहेत हे. हा, म्हणतात काय, करतात काय. मला हे रागिणी संग लग्न नाही करायचं.
चला, जेवढे आपल्या संग आले लोक, कोणी थांबू नका इथं. असे बदमाश लोकांच्या इथं चला. अरे अरे ताई, थांबा आजी, असं नका करू आमच्यासोबत. थांबा थांबा थांबा.